आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
नौदल दिनाचं औचित्य साधून 4 डिसेंबर 2023 रोजी राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं होतं. यामागं उदात्त हेतू होता, त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या स्मृती नव्यानं उजळून निघणार होत्या. मात्र काल दुर्दैवानं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेली मूर्ती पाऊस व वादळी वाऱ्यामुळे कोसळली आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड परभणीच्या वतीनं या राज्य शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. या घटनेमुळे भारतातीलच नव्हे तर जगातील संपूर्ण शिवप्रेमींचे मन दुखावली आहे. 8 महिन्यामध्ये मूर्तीचं कोसळणं हे निकृष्ट दर्जाच्या कामाची जाणीव करून देणार आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांची पुढील अनेक शतके टिकून राहणारी भव्य आणि दिव्य अशी मजबूत मूर्ती पुनश्च तात्काळ त्याच ठिकाणी उभारावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी बालाजी मोहिते, गजानन जोगदंड, स्वप्नील गरुड, सूर्यकांत मोगल, अमोल अवकाळे, गोविंद कदम, श्रीकांत चव्हाण, राजू शिंदे, ज्ञानेश्वर कटिंग, गजानन लव्हाळे, सोनू पवार, बबलू आवरगण, रमेश देशमुख, मुंजा खोडवे, अंकुश पोंडे, ओमकार काळे आदींची उपस्थिती होती. राज्यातल्या विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या जनतेच्या समस्या व अडचणी सोडवण्यासाठी तसंच नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 9861717171 हा मोबाईल नंबर सेवेसाठी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती आमदार तथा पक्षाचे प्रवक्ते राजेश विटेकर, प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा क्रमांक टोल फ्री क्रमांक नाही तर हा फक्त व्हॉट्सअपचा क्रमांक आहे. व्हॉट्सअपवरून आपण अजित पवार यांच्या कार्यालयाशी जोडल्या जाणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेला राजू शिंदे, नंदा राठोड, सुरेश काळे, सचिन पाचपुंजे आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्राचा कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळला असून या दुर्दैवी घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी प्रतिकात्मक फोटोंना जोडे देखील मारण्यात आले. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे कुलदैवत मानले जातात. त्या महाराजांचा फक्त 8 महिन्याच्या कालावधीमध्ये पुतळा कोसळतो आणि तोही देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होतं.
आणि तो पुतळा फक्त 8 महिन्यामध्ये कोसळतो यापेक्षा मोठं दुर्दैव असू शकत नाही. ज्या लोकांनी या पुतळ्याच्या लोकार्पणाचे श्रेय घेतलं त्या लोकांनी निकृष्ट दर्जाच्या पुतळा निर्मितीची जबाबदारी घ्यावी आणि देशातील नागरिकाची व छत्रपती शिवाजी महाराजांची नाक रगडून माफी मागावी अशी मागणी पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी जाकीर अहमद खान, अजय गव्हाणे, विकास लंगोटे, रमाकांत कुलकर्णी, प्रभाकर लंगोटे, गंगाधर जवंजाळ, आतिश गरड, वनिता चव्हाण, गजानन लव्हाळे आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी शहरातील रामकृष्णनगर येथील नव्यानं सुरू झालेल्या बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार औषधालय आणि योग केंद्राचं उद्घाटन आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मदन लांडगे, बंडू पातलिंग, बाळासाहेब पानपटे, शिवलिंगप्पा खापरे, शेख इफ्तेखार, प्रभू दिपके, सतीशचंद्र गुळमिरे, नितीन गोगलगावकर, डॉक्टर शंकर डुबेवार, डॉक्टर काजी मोहम्मद, डॉक्टर सय्यद जाहेद अली, डॉक्टर गोविंद कामटे आदींची उपस्थिती होती. यानिमित्त मोफत आरोग्य शिबिर देखील घेण्यात आलं, ज्यामध्ये गुडघेदुखी, कमरेचे आजार, सांधेदुखी, जुनाट सर्दी, मूळव्याध, मुतखडा, कोड, सफेद डाग, हातापायाला मुंग्या येणं यासह अन्य व्याधींवर मार्गदर्शन करून रुग्णांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पालम तालुक्यातल्या केरवाडी इथं 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30च्या सुमाराला केलेल्या कारवाईमध्ये 21,000 रुपये किमतीचा गुटखा आणि एक दुचाकी मिळून 1,01,120 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांवर पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक अवैध धंद्यांची माहिती काढत गस्त घालत होतं. या पथकाला दोन व्यक्ती त्यांच्या दुचाकीवर गुटखा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली आणि त्यावरून केरवाडी इथं सापळा लावत पोलिसांनी MH 22 BB 0281 या क्रमांकाची दुचाकी थांबवली. या वाहनावर असलेल्या इसमाजवळ 20,000 रुपयाचा गुटखा मिळून आला आहे. पाथरी तालुक्यातल्या बाबुलतार गावातील बौद्धवाडा येथील समाज मंदिरासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला धडक देऊन पुतळ्याच्या चष्म्याला ओढत उजवी काडी तोडली. यामुळं बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. या प्रकरणी एकावर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 23 ऑगस्ट रोजी पहाटे 5:30च्या सुमाराला घडली आहे. याबाबत शिवाजी निकम यांनी तक्रार दिली आहे.
जिंतूर तालुक्यातील इटोली परिसरात हातभट्टी व्यवसाय सुरू असल्याची पोलिसांना माहिती मिळताच तिथं कारवाई करत पोलिसांनी हातभट्टी दारूसह बनवण्याचं रसायन नष्ट करून हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. इटोली इथं मागील काही दिवसांपासून हातभट्टी व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू होता. याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यावेळी जवळपास 1000 लिटर हातभट्टीचं रसायन व 150 लिटर हातभट्टी जागेवरच नष्ट करण्यात आली असून हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं कृष्ण जन्मोत्सव दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुख्याध्यापक राम जाधव यांच्या पुढाकारानं शाळेतील उपक्रमशील शिक्षिका स्वाती विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडी कार्यक्रमासाठी चिमुकल्यांनी कृष्ण आणि राधाची वेशभूषा केली होती. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उद्धव गरुड यांच्यासह शिवप्रकाश पुरी, कैलास सुरवसे, स्नेहा ढगारे, सय्यद रहमत, शेख महबूब, मुंजा कुंटे, भारत ठोके आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या पाथरी रोडवर असलेल्या हॉटेल चायना बार रेस्टॉरंट या ठिकाणी 26 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमाराला 3 तरुणांनी गोंधळ घातला. हॉटेल मालकासह कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पाथरी रोडवर हॉटेल चायना या नावाचं बार अँड रेस्टॉरंट आहे. सोमवारी रात्री 3 तरुणांनी या ठिकाणी धिंगाणा घालत हॉटेल मालक व कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये बालू अण्णा यांना गंभीर दुखापत झाली. हॉटेलमधील खुर्च्या व इतर साहित्याची यावेळी नासधूस करण्यात आली. असाच प्रकार रविवारी दुपारी शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या एम्पायर वाईन शॉपवर देखील घडला आहे. हॉटेल चायना इथं झालेल्या मारहाण प्रकरणात परभणी जिल्हा मद्यविक्रेता संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. या अगोदरही विविध हॉटेलवर मारहाणीच्या घटना घडल्या आहेत. संबंधित प्रकरणांमध्ये आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांचा विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसह शेवटच्या घटकांना लाभ घ्यावा असं प्रतिपादन उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केलं आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची माहिती प्रचार आणि प्रसारासाठी शिवाजी महाविद्यालयात तालुकास्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला.
यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, अतिरिक्त आयुक्त दंडवते, महिला व बाल विकास अधिकारी कैलास तिडके, प्राचार्य बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य NN Raut, समाज कल्याण निरीक्षक TD Bharad काळे आदींची उपस्थिती होती. क्षुल्लक कारणावरून एका महिलेला क्रिकेटच्या बॅटनं मारून जखमी करण्यात आल्याची घटना परभणी शहरातील जमजम कॉलनी भागात घडली. या प्रकरणी एकावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुमताज शेख या महिलेनं याबाबतची तक्रार दिली. सदर महिला घरासमोरील अंगणात बसलेली असताना त्या ठिकाणी महिलेला तू मला का बोलत नाहीस असं म्हणत शिवीगाळ करून क्रिकेटनं बॅट मारत जखमी करण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित असलेल्या इतरांनी हे भांडण सोडवलं. जखमी महिलेनं उपचार घेतल्यानंतर दिलेल्या तक्रारीवरून कोतवाली पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणाऱ्या पावसाळी क्रीडा स्पर्धेत जिंतूरच्या विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेनं याही वर्षी क्रिकेट स्पर्धेत आपला दबदबा कायम राखत अंडर 14 व अंडर 19 क्रिकेट स्पर्धेत तालुका स्तरावर पहिला क्रमांक दोन्ही स्पर्धेत मिळवला व जिल्ह्यातील स्पर्धेत सहभाग मिळवला आहे. अंडर 14च्या अंतिम सामन्यामध्ये आडगाव क्रिकेट संघाचा 25 धावांनी पराभव करून विजय मिळवला. या खेळाडूंना शाळेचे क्रीडा शिक्षक मेराज सिद्दीकी यांचं मार्गदर्शन मिळालं. या यशाबद्दल काजी आसिफुद्दीन सिद्दीकी, काजी वासिफुद्दीन सिद्दीकी, मुख्याध्यापक अहमद सिद्दीकी, औसाफ आणि शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.